हाय, कशा आहात सर्वजण? मी पण मस्त आहे. वांग्याचं भरीत कोणाकोणाला खायला आवडतं? तर आज मी त्या वांग्याचं भरीत बनवणार आहे आणि पोळ्या वगैरे सकाळी बनवून गेली होती, तर चहा पोळी पण खाऊन गेली होती थोडीशी आणि मुलांना पण चहा पोळीचाच नाश्ता दिला होता. मग आता आली तर म्हटलं भाजी काय नाही आहे, तर मग चालू चालूमध्ये वांग्याचं भरीत बनवून टाकावा आणि भारी लागतं खायला, मला आवडतं वांग्याचं भरीत. तर चला मग बघूया. तर हे बघा, आता आम्ही कामावरून आलो आणि समीर आणि मी आम्ही दोघं जण गेलो होतो आज कामावर. आणि समीरनी बघा मला मदत केली, लसण सोलू लागला. तर सकाळी आम्ही नाश्ता करून गेलो होतो, आता थोडंसं म्हटलं वांग्याचं भरीत करावं. आणि सकाळी नाश्त्याला चहा चपाती खाल्ली होती. तर नाश्त्याला चहा चपाती कोणाकोणाला आवडती नक्की सांगा मला कमेंट करून. तर बघा मी पोळ्या बनवल्या. तर हे बघा मी पोळ्या बनवून गेली होती सकाळी आणि तूप लावून चहा चपाती खाल्ली होती समीरनी, मी पण खाल्ली होती नाश्त्याला, मला पण आवडती. आणि ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची एकदम साध्या सिंपल पद्धतीत बनवणारे आणि एकदम गावरान पद्धतीचं झणझणीत. तर चला मग आता मी या वांग्याला भाजून घेते. तर इथे बघा हे वांग आहे ना, असं भाजायचं, थोडंसं याला तेल लावून घेतलं ना म्हणजे पटकन भाजतं वांग, जास्त वेळ नाही लागत. आणि हे टकरं पण वरचे आहे ना तर लगेच निघून येतात वरती. तर ही दांडी पण तुम्हाला जर ठेवायची तर इथे बघा मी तेल लावून घेतलं आणि आता याला तर इथे बघा मी तेल लावून घेतलं वांग्याला छान असं आणि याला आता भाजून घेते. पूर्ण काळं झालं का मग एकदम छान भाजतं आणि ते टकरं पण हळूच निघून जातात. तर हे पण भाजून घ्यायचं त्याची दांडी.
खूप महाग आहे हे पण वांग. मी किती 30 रुपये पाव आहे इकडे हे वांग, 30 रुपयाचं एवढंसं. तर इथे बघा मी एवढ्या मिरच्या घेतल्या धुवून आणि कोथिंबीर पण घेतली धुवून. तर वांग भाजीपर्यंत आता मी या मिरच्या कापून घेते आणि कोथिंबीर पण कापून घेते. तर तुम्हाला मिरच्या ज्या साईजच्या पाहिजे त्या साईजच्या तुम्ही कापू शकता, कारण मी तर मोठ्या साईजच्या कापणार आहे, कारण समीरला. तर या साईजच्या मी कापून घेते मोठ्या मोठ्याच, म्हणजे तिखट लागतं ना समीरला, तर मग समीर काढून फेकून देतो त्या मिरच्या, म्हणून मी मोठ्या मोठ्याच कापते. तर चला मग मी कापून घेते या मिरच्या सर्व, कोथिंबीर आणि मिरच्या. ते बघा मी कोथिंबीर कापून घेतली, लसण पण थोडा 2 तुकडे करून घेतली एका कांडीचे, आणि मिरची पण कापून घेतली अशी मोठी मोठी, म्हणजे समीर. हे बघा हे काळं वांग पण भाजून घेतलं, काळं खाप झालं भाजून भाजून. तर आता मी करते गॅस बंद, बंद नाही करत म्हणजे बारीक करते वांग सोलेपर्यंत. ताव्यात करायचं आहे ना आपल्याला, तर तावा पण मस्त गरम होईल. तर आता मी घेतलेलं आहे वांग पेपरवर काढून, थोडंसं गार होऊ द्यायचं, नाहीतर तर असंच घाई असेल तर असंच काढून घ्यायचं. तर इथे बघा बारीक गॅसवरती तावा ठेवलेला आहे. तावा गरम होतो तोपर्यंत मी हे वांग्याचे टकर काढून घेते. असे बघा मस्त भाजलेलं आहे वांग. बघा मला घाई होती तर म्हणून मी लगेच हे करून घेतलं, त्याला सोलून घेतलं. आणि बघा कसं मस्त भाजलेलं आहे वांग, वाफा पण निघते गरमागरम. आणि असं हे करून बघायचं, किडेला बिडेला असलं का मग लगेच आपल्या लक्षात येतं. तर आता हे चांगलं आहे, किडेला वगैरे नाही आहे. तर चला मग आता आपण फोडणी देऊ याला. मी तावा गरम करायला ठेवला, त्याच्यात तेल टाकते, जेवढं तुम्हाला आवडत असेल तेवढं. मला भरितात थोडं जास्तीचंच लागतं म्हणून मग मी थोडं जास्त टाकलं. तर इथे बघा तेल छान तापलं, मोहरी टाकली मी थोडीशी. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं जिरे, त्याच्यानंतर ह्या 10-12 लसणाच्या कांड्या घेतल्या हे करून त्या समीर पण टाकते.
आणि मम्मी, ये जिरा है ना.
तर याला थोडंसं भाजून घेत. लसण भाजल्याच्या नंतर मिरची, आता मिरची पण भाजली मस्त. चवीनुसार मीठ आणि मीठ टाकलं की लगेच हे वांग टाकून द्यायचं. त्याच्यावर कोथिंबीर टाकून द्यायची. आणि मस्तपैकी याला परतवून घ्यायचं. सॉरी सॉरी, थोडीशी हळद टाकायची विसरून गेली मी. तेलातच टाकायला पाहिजे होती, पण विसरून गेली. तर याला मस्त असं परतवून घ्यायचं. तर बघा, मी मस्त परतवून घेतलं याला आता. आणि असं मस्तपैकी फ्राय करायचं. आणि हे वांग्याची दांडी तुम्हाला काढून फेकायची तर फेकू शकता, पण मी वांग्याची दांडी जर काढून फेकली तर मला भरीत खाल्लं म्हणून वाटतच नाही, म्हणून मी ते लेग पीस ठेवत असते. मला खूप आवडतो. असे वांग दांडी आहे ना अशी धरायची आणि मस्तपैकी लेग पीस सारखी चुकून घ्यायची, खूप भारी लागते. तर चला मग, आपला भरीत झालेला आहे तयार. तर या मग गरमागरम भरीत. कसं वाटलं तुम्हाला भरीत नक्की सांगा कमेंट करून आणि खायला पण या. तर चला मग.